मतदान जनजागृती बाबत पालकांना पत्र व प्रभात फेरीचं आयोजन उत्साहात संपन्न. करवीर तालुका सावर्डे सडोली दुमाला येथील माध्यमिक विद्यालय सावर्डे सडोली दुमालाच्या वतीने शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मतदान करण्याकरता प्रत्येकाने आपल्या पालकांना पोस्ट कार्डद्वारे जागृत मतदार घडवणे व मतदान करण्यासाठी पत्र लिहून संदेशही दिला. तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेच्या आवारापासून ते सडोली गावात प्रभात फेरीचं आयोजनही अतिसुरेख पद्धतीनं केलं. यामध्ये प्रामुख्याने सोडा सर्व काम, चला करू मतदान, प्रथम कर्तव्य मतदान, जागृत मतदार लोकशाहीचा आधार, आपले मत आपले भविष्य अशा घोषवाक्यांच्या बोर्डासहित घोषणाही देत जनजागृती उत्साहात करण्यात आली. या मतदार जनजागृती दरम्यान सडोली गावचे ग्रामसेवक प्रवीण खतकर तसेच कर्मचारी यांची उपस्थिती होती. या प्रभात फेरीचं आयोजन शाळेचे मुख्याध्यापक दिलीप तोरसकर यांच्या मार्गदर्शनाने तसेच B B Kamble, P P Patil, B P पा पाटील, भोसले, जाधव, केसरकर सर, पांडुरंग म्हातुगडे, तानाजी म्हातुगडे, गणपती शिंदे यांच्या सहकार्याने मतदार जनजागृती रॅली संपन्न झाली.